Him.
नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमच्यासाठी मस्त व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि पुन्हा तुमचे मी saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर 100% saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला सबस्क्राईबची खूप गरज आहे. पशुपालक मित्रांनो, तुमच्या कृपेने आपले 3275 सबस्क्रायबर झालेले आहे आणि इथून पुढे तुम्ही पण या चॅनलला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. हे चॅनल माझे नसून मित्रांनो तुमचे चॅनल आहे. आपण हे चॅनल साईबाबाच्या नावाने खोललेले आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे अनेक गोरगरीब मित्रांची, बंधू भगिनींची आणि पालक लोकांची मदत करणार आहे. मित्रांनो, ज्या कोणी पालकांची किंवा बंधू भगिनीची खूप परिस्थिती डाऊन आहे किंवा त्यांची परिस्थिती इतकी नादान आहे की ते काही करू शकत नाही, की त्यांना आपण हातभार आणि आधार देण्याचा प्रयत्न करणार आहे पशुपालक मित्रांनो. पण तत्पूर्वी पशुपालक मित्रांनो, तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जरा गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर 100% मला कॉल करा. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला 20 किलोमीटर गाव कोल्हार बुद्रुक, पश्चिमेला लोणी मार्केट. तर पशुपालक मित्रांनो, चांगल्या टॉप क्वालिटीच्या HF क्वालिटीच्या काळ्या बांड्या, प्युअर होंड्या, 6 फूट हाईट असलेल्या किंवा 5.5 फुटाच्या वरती हाईट असलेल्या, लंग्समध्ये चांगल्या असलेल्या, डोळ्यामध्ये चांगल्या असलेल्या, कानामध्ये चांगल्या असलेल्या, कोठ्यामध्ये चांगल्या असलेल्या, कासेत चांगल्या असलेल्या, भरपूर दूध देणाऱ्या, शिरादोरा असलेल्या अशा गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही 100% मला कॉल करू शकतात. आणि गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, मी तुम्हाला सडमुख्य अंगपडीची गॅरंटी देणार आहे. ही गॅरंटी तोंड बोली नसून मित्रांनो, डायरेक्ट गव्हर्नमेंटचा शिक्का म्हणजे मार्केट कमिटीची पावती, रिसर पावती बनवून देऊन तुम्हाला मी एकदम <clears throat> गाई खरेदी करून देण्याचा दाखला तुम्हाला बनवून देणार आहे मित्रांनो. जर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला खराब गाय लागली तर ती रिटर्न घेणार आहे. 2-3 लिटर गाय जर दूध देत असेल तर ती पण मागे घेणार आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे चांगल्या गाया विक्रीसाठी असतात. आपल्याकडे हप्त्यामध्ये 12 ते 13 गायी विक्रीसाठी असतात. आता सध्या मार्केट रेंज कमी आहे, दुष्काळी बाजार आहे, मार्च एंडिंग आहे, त्यामुळे पशुपालक पण आता गाई खरेदी करण्यासाठी कानाडोळा घेत आहे. तरी पण पशुपालक मित्रांनो, मी तुम्हाला अनेक प्रकारचे व्यापाऱ्यांचे पण नंबर देत आहे.
तसेच तुम्हाला गोठ्यावरची पण माहिती देत आहे. तुमच्यासाठी नवनवीन मी कॉन्टेंट घेऊन येत आहे. कारण पशुपालक मित्रांनो, तुम्हाला माहिती दिल्यानंतर तुम्ही पण आनंदी होऊन मला 100% कॉल करतात. आणि जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पशुपालक मित्रांनो, मनापासून मला कॉल करा. जर घ्यायची नसेल तर कॉल करू नका, व्हॉट्सअपला हाय पण नका पाठवू आणि व्हिडिओ पण टाकू नका. कारण विषय असा आहे पशुपालक मित्रांनो, व्हॉट्सअपला आणि कॉलिंगमध्ये कॉल केल्यानंतर भरपूर प्रमाणात कॉल येत आहे आणि व्हॉट्सअपला भरपूर प्रमाणात माहिती पडते, त्यामुळे मोबाईल हँग होतो आहे. आता हा मोबाईल आपल्याला बदलायचा आहे, मोठा मोबाईल घ्यायचा आहे 256 स्टोरेजचा. कमीत कमी त्या मोबाईलमध्ये भरपूर व्हिडिओ बसतील आणि भरपूर व्हिडिओ मला शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना टाकता येईल. मोबाईल हँग झाल्यामुळे मी कोणत्याही पशुपालक मित्रांना व्हिडिओ टाकत नाही पशुपालक मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर लोणी मार्केटमध्ये येण्यासाठी इच्छुक असाल तर 100% मला कॉल करा. माझ्याकडून तर गाई खरेदी केली तर तुम्हाला सडमुखी अंगपडीची मी गॅरंटी देणार आहे. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही मला कॉल करायचा आहे, प्रत्यक्षात माझी भेट घ्यायची आहे. मला कॉल करून आले असेल तर दुसऱ्या व्यक्तीकडे जायचं नाही पशुपालक मित्रांनो. आणि जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीकडे गेले तर ती तुमची स्वतःची जिम्मेदारी असणार आहे. तुमची फसवणूक झाली, तुमचं काही पण, यामध्ये साईबाबा डेअरी फार्मची कोणत्याही प्रकारची जिम्मेदारी नसणार आहे, हे तुम्ही नोट करून घ्या. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. या समुद्रामध्ये 36 जिल्ह्यातून गाई खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रभरातून व्यक्ती येतात, पशुपालक येतात, शेतकरी मित्र येतात. तसेच MP, UP, Goa, Panaji, Haryana, Punjab, Gujarat, Andhra Pradesh, Telangana या राज्यातून सुद्धा इथं शेतकरी बांधव गाई खरेदी करण्यासाठी येतात. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही विचार करा, जर आंध्र प्रदेश, तेलंगणा, UP आणि गोव्यावरून जर शेतकरी बांधव, पशुपालक बांधव इथं येऊन गाई खरेदी करत असाल तर तुम्ही का बरं येऊ शकत नाही? तुम्ही 400-500 किलोमीटर येऊ शकत नाही का? येऊ शकता ना पशुपालक मित्रांनो. विचार करा, आंध्र प्रदेशमधील, हैदराबादमधील, तेलंगणामधील, रांचीमधील, छत्तीसगडमधील भरपूर प्रमाणात व्यावसायिक आणि पशुपालक मित्र इथे येऊन गाई खरेदी करून जातात. एक एक पशुपालक 100-100, 200-200 गाई खरेदी करतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करत जा. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही काहीच चिंता करायची नाही. इथं तुम्हाला राहण्यासाठी फार्म आहे, त्यानंतर तुम्हाला इथं हॉटेलची सुविधा करून देईन, राहण्यासाठी सुविधा करून देईन, त्यानंतर ट्रान्सपोर्टची सुविधा आहे, तुम्हाला पैशाची सुविधा आहे, कॅशलेस सुविधा आहे, त्यानंतर PhonePe, Google Pay, Paytm, RTGS, NEFT, CC सगळं करून दिलं जाईल पशुपालक मित्रांनो. काळजी करायची काहीच गरज नाही. इथं आल्यानंतर तुम्ही फक्त मला फोन करायचा आहे आणि तुम्हाला मी स्वतः घ्यायला येईन पशुपालक मित्रांनो. दुसरा कोणताही व्यक्ती मी पाठवणार नाही. तुम्ही मला फोन केला आहे तर माझी जिम्मेदारी की तुम्हाला घेऊन येणे.
तर पशुपालक मित्रांनो, बिंदास या, डोळे झाकून या. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये भरघोस उच्च क्षमता आणि उच्च दुधारू अशा गाया मिळतात. आणि आपल्या डेअरी फार्मिंग सेट करण्यासाठी एकमेव मात्र म्हटल्यावर लोणी मार्केटच आहे मित्रांनो. लोणी मार्केटसारखा माल कुठंच भेटत नाही. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमधून 50 ते 60 बाजारामध्ये माल विक्रीसाठी जातो. बारामती, काष्टी, भुसावळ, चांदवड, नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, वर्धा. त्यानंतर पशुपालक मित्रांनो तुम्हाला सांगतो, इकडे खालती सोलापूर, सांगली, सांगोला, सातारा या ठिकाणीसुद्धा भरपूर प्रमाणात बाजारामध्ये गायांची विक्री होण्यासाठी लोणी मार्केटमधून जाते. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे मित्रांनो. लोणी मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या गाया मिळतात आणि इथे भरपूर प्रमाणात व्यावसायिक लोक गाईसुद्धा खरेदी करून नेतात आणि तिकडं तुम्हाला विक्री करतात. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही इथं पण गाई खरेदी करू शकता आणि तिथे पण गाई खरेदी करू शकता. ही तुमच्या मनावर आहे पशुपालक मित्रांनो. तुमच्यावर कोणत्याही प्रकारची म्हणजे दबाव नाही, तुमच्यावर कोणत्या प्रकारचा दबाव नाही, हे लक्षात घ्या पशुपालक मित्रांनो. तुम्ही शेतकरी मित्र म्हणजे हा राजा माणूस आहे, तो कुठेही गाय खरेदी करू शकतो. तर 100% तुम्हाला जर गाई खरेदी करण्यासाठी येत असेल तर तुम्ही मला कॉल करा. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनीच मला कॉल करावे, इतर पशुपालकांनी मला कॉल करू नये. मोबाईल हँग होतो आहे. आता मी मोबाईल नवीन घेणार आहे. एक 2-4 दिवसात 50-50 हजार रुपयाचा एक मोबाईल घेऊन टाकतो चांगला 256 GBचा, आणि मग तुम्हाला मी व्हिडिओ वगैरे व्हॉट्सअपला टाकत जाईल आणि तुम्हाला माहिती देत जाईल. पशुपालक मित्रांनो, एवढा वेळ मिळत नाही तुम्हाला व्हिडिओ टाकण्यासाठी, खूप खूप कामं असतात. इतके व्हिडिओ रेकॉर्ड करायचे, स्वतः शूटिंग काढायची, स्वतःच एडिट करायची, स्वतःच बनवून टाकायचं, स्वतःच रेकॉर्डिंग करायची, या गोष्टी जमत नाही पशुपालक मित्रांनो. माल पण खरेदी करावा लागतो, मला जावं लागतं तुमच्यासाठी, गाई बघावं लागती. तर तुम्ही बघा मी किती ॲडजस्टमेंट करतो, एकटा एकटा माणूस मी काय करू शकतो. आणि दुसरे व्यक्ती आहे माझ्यासोबत तर त्यांना काही जमतच नाही, अंगठे बहादर व्यक्ती आहे. आता मग पशुपालक मित्रांनो, कोणी जर शिक्षण झालेले व्यक्ती असेल तर माझ्याकडे कॅमेरामन म्हणून तो येऊ शकतो, त्यासाठी मला कॉल करा त्यांनी पण. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर 100% saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये, शेतकरी बांधवांच्या ग्रुपमध्ये या चॅनलला शेअर करा. <clears throat> म्हणजे पशुपालक मित्रांना आपली माहिती कळत जाईल की anwarbhaiचा हा व्यवहार हा विश्वासू आहे, चांगला आहे, खरा आहे, खोटा नाही, कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही, फसवेगिरी नाही, धोकेबाजी नाही, चालबाजी नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुमचे मनापासून धन्यवाद करतो. भरपूर तुमचा वेळ घेतला, धन्यवाद.